विट्यासारख्या सुवर्णनगरीत आल्यावर एक विचार मनात येतोच येतो, तो म्हणजे आपलेही इथे एखादं घर असावं. तुमच्या मनातील हीच इच्छा पूर्ण होईल लेंगरे रस्त्यावर प्रस्तावित रिंग रोडला लागूनच उभारण्यात येणाऱ्या विट्यातील ईशान्य या गृह प्रकल्पातून. उद्योगी व मेहनती विटेकरांना मुंबई पुण्यासारख्या शहराप्रमाणे आधुनिक सुविधा देणारा हा वैभवशाली प्रकल्प. उत्तम जीवनशैलीची ओळख देणारे प्रशस्त रस्ते, भुयारी गटार, स्विमिंग पूल, लहानग्यांसाठी खेळणी, ओपन एअर थिएटर, देखणं क्लब हाऊस आणि स्पोर्ट्स कॅफे, अद्ययावत जिम, ज्येष्ठांसाठी नाना पार्क, ईशान्य नगरीपासून शहरापर्यंत ये जा करण्यासाठी बसेसची स्वतंत्र सोय, यासह सर्व सुविधांनी परिपूर्ण अशा निसर्ग सुंदर परिसरात सर्वसामान्यांना देखील परवडेल अशा माफक दरात 1 BHK व 2 BHK flats तसेच रो हाऊसेस आणि ट्विन बंगलो आम्ही उपलब्ध करून देत आहोत. चला तर मग आपल्या हक्काचं घर आजच बुक करूया. संपर्क 7498010108. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. सदाभाऊंनी संजय काकांवर खरं प्रेम केलं, पण संजय काकांनी धोका दिला. परंतु सदाभाऊ एकदम हुशार माणूस आहे. अनिल भाऊंची आणि संजय काकांची कारखान्याची भानगड चालू आहे. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत अनिल भाऊंचा नाईलाज झालाय, असा झंझावात करत गोपीचंद पडळकर यांनी आमदार अनिल भाऊ बाबर आणि खासदार संजय काकांवर टीकास्त्र सोडलंय. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारार्थ विट्यात आज शुक्रवारी रात्री जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी गोपीचंद पडळकर यांनी आमदार अनिल भाऊ बाबर यांच्यासह खासदार संजय काका पाटील यांच्यावर टीका करत विटेकरांना एक संधी देण्याची विनंती केली. बघूया गोपीचंद पडळकर काय म्हणाले.
विटा शहरातल्या सगळ्या तरुण मित्रांना, वडीलधारी मित्रांना माझी हात जोडून विनंती आहे की आता सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी मला सपोर्ट केलाय. तुम्ही रोज सोशल मीडियामध्ये बघताय, बघताय की नाही बघत? रोज सोशल मीडियामध्ये तुम्ही बघताय की जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी मला पाठबळ द्यायचं ठरवलंय. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, एक संधी मला द्या. अनिल भाऊ आणि सदाभाऊंची जेव्हा निवडणूक असेल तेव्हा मी तुम्हाला डिस्टर्ब करत नाही, पण आता खासदारकीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्या बरोबर या. का काय टेन्शन आहे सांगा? संजय पाटलांच्या बरोबर मी होतो तेव्हा हे कोणच नव्हते. सदाभाऊ आतून होते आणि मी बाहेरून होतो.
बरोबर? एक गोष्ट अशी आहे, एक गोष्ट तुम्हाला सांगतो. एक मुलगा आणि मुलगी होते, एकमेकावरती जीवापाड प्रेम होतं, जीवापाड. पण सारखं त्यांचं भांडण लागायचं की जास्तीचं प्रेम कुणाचं आहे दोघांपैकी आपल्याला चेक करायचं आहे. तो मुलगा म्हणायचा माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मुलगी म्हणायला माझं तुझ्यावरती जास्त प्रेम आहे. मग त्यांचं दोघांचं चेक करायचं ठरलं. मग चेक करायचं कसं, तर एक असं ठिकाण होतं, एक अशी टेकडी होती. त्या टेकडीवरती गेल्यानंतर दोघांनी एकमेकांचं नाव घ्यायचं आणि त्या मुलानं नाव घेतल्यानंतर 7 वेळा ते असं नाव परत यायचं. एकदा नाव घेतलं तर 7 वेळा यायचं आणि 7 वेळा नाव घेतलं तर 100% प्रेम खराय समजायचं. दोघंही त्या टेकडीवरती गेली आणि त्या मुलीनं त्या मुलाचं नाव घेतलं, सुजित म्हणून मुलीनं आवाज दिला तर 7 वेळा तिकडून सुजित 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 असं 7 वेळा आलं. आणि मग मुलाची बारी आली, मुलानं नाव त्या प्रियांका घेतलं तसं तिकडून सुप्रिया, माधुरी, उर्मिला, दिव्या, 7 नावं वेगवेगळी यायला लागली. तसं संजय काकाच्या आणि सदाभाऊच्या प्रेमाचं झालं. सदाभाऊने इकडं संजय काका म्हणल्यानंतर तिकडून 7 वेळा आवाज आला, संजय काका, संजय काका, संजय काका. आणि संजय काकानं सदाभाऊ म्हणल्यावर अनिल भाऊ, सदाभाऊ, सुहास शिंदे, सुशांत देवकर, छोटी छोटी 7 वेगवेगळी नावं आली. हे यांचं प्रेम. म्हणून सदाभाऊ हुशार आहेत, त्यांनी ओळखलं दिशा. या भामट्याच्या नादाला लागून उपयोग नाही, त्यांनी दिशा बदलली. त्यांनी कमळ सोडला आणि बॅट हातामध्ये घेतली. अनिल भाऊंचा त्यांचं कारखान्याचं मोठी भानगड चालू आहे, अनिल भाऊंचा नाईलाज झाला. पण यशवंत साखर कारखाना सभासदांच्या हातामध्ये फक्त आणि फक्त गोपीचंदच देऊ शकतो. तासगाव साखर कारखाना फक्त आणि फक्त सभासदांच्या हातामध्ये हा गोपीचंद देऊ शकतो. तुम्ही मला खासदार करा, या संजय पाटलाच्या हातामध्ये तुम्हाला बेड्या 2 महिन्यामध्ये दिसतील. सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी मला सपोर्ट केलाय. मी विटा शहरातल्या तरुण पोरांना हात जोडून विनंती करतो, अरे मित्रांनो, एका पडळकरवाडीतल्या मी 100 घरातला पोरगा आहे. माझ्या पडळकरवाडीमध्ये 500 मतं आहेत आणि 500 मताच्या जोरावरती मी सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एंट्री करतोय. विटा शहरातल्या 40,000 युवकांची जबाबदारी आहे, तुम्ही मला सपोर्ट करा.
माझ्या पाठीमागे ठामपणे उभं राहावा. मी वैभवदादांच्या विरोधात उभा नाही, आता सुहास भैयाच्या विरोधात उभा नाही, अमोलदादांच्या विरोधात उभा नाही. मग तर तुम्ही का रान पेटवायला लागलाय? कशासाठी टेन्शन घेताय? 2019ची निवडणूक अजून 6 महिने पुढे आहे. लोकसभेमध्ये तुम्ही मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती त्यांचा नातू प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर आणि खासदार ओवैसीने वंचित आघाडी काढली आहे. तुम्ही प्रकाश आंबेडकर म्हणल्यावरती डोळं विस्मारू नका. अरे, ज्या बाबासाहेबांनी आपल्याला घटना दिल्या त्यांचा नातू वंचित आघाडी काढतोय. उद्या या वंचित आघाडीतून मराठा समाजाची 50 पोरं नवीन आमदार होऊ शकतात. हा ज्यांना दूरदृष्टीचा विचार आहे त्यांनी वंचित आघाडीमध्ये सामील व्हावं, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.